स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी तीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. सोळाशे एकोणपन्नास इंग्लंडचे राजा पहिले चार्ल्स यांचा शिरच्छेद. एकोणीसशे तेहतीस ॲडॉल्फ हिटलर यांची जर्मनीचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधी यांची हत्या, सायंकाळी पहाटेचे पाच वाजून सतरा मिनिटे वाजता. एकोणीसशे चौऱ्याण्णव पीटर लेन्को सर्वात कमी वयाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनला. एकोणीसशे सत्त्याण्णव महात्मा गांधी यांच्या अस्थींचे विसर्जन अलाहाबाद संगम येथे झाले. एकोणीसशे नव्याण्णव पंडित रविशंकर यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. अठराशे ब्याऐंशी अमेरिकेचे बत्तीसावे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट, मृत्यू एकोणीसशे पंचेचाळीस. एकोणीसशे दहा गांधीवादी नेते, केंद्रीय मंत्री व महाराष्ट्राचे राज्यपाल सी सुब्रमण्यम, मृत्यू दोन हजार. एकोणीसशे अकरा शास्त्रीय गायक पंडित गजाननबुवा जोशी, मृत्यू एकोणीसशे सत्त्याऐंशी. एकोणीसशे सतरा स्फोटके व शस्त्रास्त्र तज्ज्ञ वामन दत्तात्रय पटवर्धन, मृत्यू दोन हजार सात. एकोणीसशे सत्तावीस स्वीडनचे सव्वीसावे पंतप्रधान ओलोफ पाल्मे, मृत्यू एकोणीसशे शहाऐंशी. एकोणीसशे एकोणतीस मराठी हिंदी चित्रपट अभिनेते, निर्माते रमेश देव. एकोणीसशे एकोणपन्नास नाटककार, दिग्दर्शक, साहित्य अकादमी विजेते डॉक्टर सतीश आळेकर. एकोणीसशे तीस भारतीय ऑलिम्पिक फुटबॉलपटू समर बॅनर्जी, मृत्यू दोन हजार बावीस. एकोणीसशे पंचवीस कॉम्प्युटर माऊसचे शोधक डगलस एंगलबर्ट, मृत्यू दोन हजार तेरा. मृत्यूदिवस. एकोणीसशे अठ्ठेचाळीस महात्मा गांधी, जन्म अठराशे एकोणसत्तर एकोणीसशे अठ्ठेचाळीस विमान शोधक ऑर्विल राईट, जन्म अठराशे एकाहत्तर. एकोणीसशे एक्कावन्न वाहन अभियंता फर्डिनांड पोर्श, जन्म अठराशे पंचाहत्तर एकोणीसशे शहाण्णव हार्मोनियम वादक गोविंदराव पटवर्धन. दोन हजार मानववंशशास्त्रज्ञ आचार्य जनार्दन हरी चिंचाळकर. दोन हजार चार गीतकार रमेश अणावकर. दोन हजार पंधरा बल्गेरियाचे राष्ट्राध्यक्ष झेलू झेलेव, जन्म एकोणीसशे पस्तीस. एकोणीसशे एक्क्याण्णव नोबेल विजेते भौतिकशास्त्रज्ञ जॉन बार्डिन, जन्म एकोणीसशे आठ. एकोणीसशे अडुसष्ट भारतीय पत्रकार, कवी माखनलाल चतुर्वेदी, जन्म अठराशे एकोणनव्वद. अठराशे एकोणनव्वद ऑस्ट्रियाचे क्राऊन प्रिन्स रुडॉल्फ, जन्म अठराशे अठ्ठावन्न.
विशेष दिवस. एक. शहीद दिवस, भारत. महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त भारतात हा दिवस शहीद दिवस म्हणून पाळला जातो. हा दिवस स्वातंत्र्यसंग्रामातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी साजरा केला जातो. दोन. जागतिक कुष्ठरोग निर्मूलन दिन, वर्ल्ड लेप्रसी एरॅडिकेशन डे. हा दिवस कुष्ठरोगाविषयी जनजागृती आणि त्याच्या निर्मूलनासाठी कार्य करण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. हा दिवस दरवर्षी जानेवारीच्या शेवटच्या रविवारी साजरा केला जातो, पण भारतात तीस जानेवारीला महात्मा गांधींच्या स्मरणार्थ पाळला जातो. तीस जानेवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये मानुष शाहने पुरुष एकेरीचे विजेतेपद जिंकले. अंतिम फेरीत पायस जैनचा चार ते एक असा पराभव केला. दिया चितळे हिने महिला एकेरीचे विजेतेपद पटकावले. अंतिम फेरीत श्रीजा अकुलाला चार ते तीन असे हरवले. महिला दुहेरीमध्ये दिया चितळे आणि श्रीजा अकुलाने सुहाना सैनी आणि पृथोकी चक्रवर्ती यांचा तीन ते दोन असा पराभव करत सुवर्णपदक जिंकले. मिश्र दुहेरीमध्ये आकाश पाल आणि पोयमंती बैस्या यांनी जश मोदी आणि तनिषा कोटेचा यांच्यावर तीन ते शून्य असा विजय मिळवला. पुरुष दुहेरीत पी बी अभिनंद आणि प्रेयश राज सुरेश यांनी तीन ते एक असा विजय मिळवला. हा कार्यक्रम एकोणीसशे सव्वीसमध्ये स्थापन झालेल्या Table Tennis Federation of India T T F I ने आयोजित केला होता, ज्याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. दोन. नामदफा व्याघ्र प्रकल्प अरुणाचल प्रदेश राज्यात आहे. नुकतेच या व्याघ्र प्रकल्पात बारा वर्षांनंतर एक हत्ती कॅमेरात कैद झाला, ज्यामुळे संवर्धनाच्या प्रयत्नांना चालना मिळाली. हा प्रकल्प चांगलांग जिल्ह्यात म्यानमारच्या सीमेवर आणि कमलांग वन्यजीव अभयारण्याजवळ स्थित आहे. हे मिश्मी टेकड्यांचे दाफा बम पर्वत आणि उत्तर पूर्व हिमालयातील पटकाई पर्वतरांगांच्या दरम्यान आहे. नामदफा नदी या रिझर्व्हमधून वाहते आणि तिला त्याचे नाव मिळाले आहे. तीन. विदेशी व्यापार महासंचालनालय डी जी एफ टी ने निर्यात प्रमाणीकरण सुलभ करण्यासाठी आणि व्यापार कार्यक्षमतेला चालना देण्यासाठी Enhanced Certificate of Origin E C O दोन पूर्णांक शून्य दशांश प्रणाली सुरू केली आहे. यात एकाधिक वापरकर्ता प्रवेशाची सुविधा आहे, ज्यामुळे निर्यातदार एका आयातक निर्यातक कोड I E C अंतर्गत एकाधिक वापरकर्त्यांना अधिकृत करू शकतात. डिजिटल स्वाक्षरी टोकनसह आधार आधारित ई स्वाक्षरी देखील आता समर्थित आहे. प्रणालीमध्ये ई सी ओ ओ सेवा, मुक्त व्यापार करार एफ टी ए माहिती आणि व्यापार इव्हेंटमध्ये सहज प्रवेशासाठी एकात्मिक डॅशबोर्ड समाविष्ट आहे. चार. वॉस्प एकशे सत्तावीस बी हा एक एक्सोप्लॅनेट आहे, जो पृथ्वीपासून सुमारे पाचशे वीस प्रकाशवर्षे दूर आहे. वैज्ञानिकांना त्याच्या वातावरणात तेहतीस हजार किलोमीटर ताशी वेगाने वाहणारे सुपरसोनिक वारे आढळले. हा गरम बृहस्पती प्रकारातील ग्रह असून पृथ्वी सूर्य अंतराच्या केवळ पाच टक्के अंतरावर त्याच्या ताऱ्याभोवती फिरतो.
त्याचे वातावरण दोन हजार साठ अंश फॅरनहाईट पर्यंत तापमान असलेले असून त्यात हायड्रोजन, हेलियम, कार्बन मोनोऑक्साईड आणि पाणी आहे. हा ग्रह बृहस्पतीच्या तुलनेत तीस टक्के मोठा असला तरी त्याच्या वस्तुमानाच्या केवळ सोळा टक्के आहे, ज्यामुळे तो अत्यंत फुगलेला आहे. पाच. United Payments Interface U P I मुळे भारतातील डिजिटल पेमेंट्समध्ये मोठी वाढ झाली आहे. दोन हजार चोवीसच्या अखेरीस भारताच्या एकूण पेमेंट व्हॉल्यूमपैकी त्र्याऐंशी टक्के व्यवहार यू पी आयद्वारे झाले, जे दोन हजार एकोणीसमधील चौतीस टक्केच्या तुलनेत मोठी वाढ दर्शवते. सहा. इंदूर आणि उदयपूर ही शहरे रामसर कन्व्हेन्शन वेटलँड सिटी म्हणून मान्यता मिळवणारी भारतातील पहिली शहरे बनली आहेत. या मान्यतेमुळे शहरी वेटलँड्सच्या संवर्धनाचे महत्त्व अधोरेखित होते. सात. Reserve Bank of India R B I ने बँकिंग व्यवस्थेतील तरलता सुधारण्यासाठी जानेवारी तीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान अंदाजे एक पूर्णांक पाच दशांश लाख रुपये कोटींची गुंतवणूक करण्याची योजना आखली आहे. कर बाहेर जाणे आणि सरकारी खर्चातील निर्बंधांमुळे निर्माण झालेल्या तरलता तुटीला कमी करण्यासाठी हे उपाय केले जात आहेत. आठ. दोन हजार चोवीसमध्ये सादर केलेल्या वक्फ दुरुस्ती विधेयकामुळे संसदेत तीव्र चर्चा झाली आहे. हे विधेयक एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ कायद्यात सुधारणा करण्यासाठी आहे, विशेषतः वक्फ मालमत्तेच्या प्रशासनासंदर्भात. संयुक्त समितीने या विधेयकात काही सुधारणा प्रस्तावित केल्या आहेत. नऊ. सिक्कीममधील तिस्ता वजा तीन धरण हिमनदीच्या सरोवराच्या स्फोटामुळे झालेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाले आहे. पर्यावरण मंत्रालयाच्या तज्ज्ञ समितीने या धरणाच्या पुनर्बांधणीसाठी नवीन डिझाईन प्रस्तावित केले आहे, ज्यामध्ये पूर्णपणे कॉन्क्रीटचा स्पिलवे असेल आणि वाढत्या पाण्याच्या प्रवाहाला सामावून घेण्यास सक्षम असेल. दहा. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारतातील किरकोळ अन्नपदार्थांच्या चलनवाढीचा दर आठ पूर्णांक एकोणचाळीस शतांश टक्के पर्यंत कमी झाला आहे, जो मागील महिन्यांतील नऊ पूर्णांक चार शतांश टक्के आणि दहा पूर्णांक सत्याऐंशी शतांश टक्केच्या तुलनेत घट दर्शवतो. पुरवठ्याची परिस्थिती आणि हवामानाच्या पद्धतींमुळे भविष्यातील चलनवाढीचा मार्ग अनिश्चित राहतो. अकरा. I U C N, जागतिक संरक्षित क्षेत्र आयोग, डब्ल्यू सी पी ए आणि डब्ल्यू डब्ल्यू एफ यांनी संयुक्तपणे इतर प्रभावी क्षेत्र आधारित संवर्धन उपायांवर मार्गदर्शन ओ ई सी एम एस शीर्षकाचा एक नवीन अहवाल प्रसिद्ध केला आहे. या मार्गदर्शक तत्वांमध्ये जमीन, पाणी आणि सागरी क्षेत्रांच्या संवर्धनावर लक्ष केंद्रित केले आहे, ज्यामुळे दोन हजार तीस पर्यंत या क्षेत्रांपैकी तीस टक्के क्षेत्रांचे संवर्धन करण्याचे लक्ष्य साध्य करण्यास मदत होईल. बारा. सेपियन लॅब्सच्या The Youth Mind: Rising Aggressive and Anger या अभ्यासानुसार भारत आणि अमेरिकेतील तेरा ते सतरा वयोगटातील किशोरवयीन मुलांमध्ये स्मार्टफोनचा लवकर वापर आणि बिघडणारे मानसिक आरोग्य यांच्यातील त्रासदायक संबंध आढळले आहेत.